स्वर्गीय सौ रक्षणा प्रकाश कोरे यांच्या प्रथम पुण्यस्मृतीनिमित्त बाहुबली येथे जैन जनसेवा आश्रमाचे उद्घाटन. बाहुबली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी बाहुबली तीर्थक्षेत्र या ठिकाणी स्वर्गीय सौ रक्षणा प्रकाश कोरे यांच्या प्रथम पुण्यस्मृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी कोले परिवारातील सर्व सदस्य, प्रकाश कोरे साहेबांचे जिवलग मित्रपरिवार, मान्यवर पाहुणे तसेच जैन समाजातील मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. स्वर्गीय रक्षणाताईंच्या स्मृतीस अभिवादन करून सामाजिक बांधिलकी जपत जैन जनसेवा आश्रम या सामाजिक उपक्रमाचे शुभारंभ करण्यात आले. वृद्धांच्या पालनपोषणासाठी सेवा व आधार देण्याचा संकल्प करत हा उपक्रम सुरू करण्यात आला. या उपक्रमासाठी जयसिंगपूरचे महावीर खिचडे चंदूर, अजित पट्टणकुडे चंदूर तसेच प्रकाश कोरे साहेबांचे जिवलग मित्र यांनी पुढाकार घेऊन समाजहिताचा निर्णय घेतला. कोले परिवाराच्या सामाजिक कार्याची उपस्थितांनी मनापासून प्रशंसा केली. कार्यक्रमात श्रद्धांजली, स्मरणमंच व सामाजिक संदेश असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Mahayuddha Marathi टीव्हीसाठी डॉक्टर अनिल माने, चंदूरकर. ताज्या घडामोडीसाठी, बातमीसाठी, जाहिरातीसाठी संपर्क 7676183020.